नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. यावेळेस सुट्ट्यामध्ये जेव्हा मी घरी गेले होते तेव्हा माझं सहा महिन्याचं मी काम करून आलेले आहे. कारण माझ्या घरी कढीपत्त्याचं भलं मोठं झाड आहे आणि मी जिथं राहते तिथं दहा रुपयाला एवढीशी कढीपत्त्याची जुडी मिळते. त्यामुळे मला नेहमी असा हा कढीपत्ता स्टोअर करावा लागतो. ताजा ताजा मस्त झाडाचा कढीपत्ता मी तोडून आणला होता. मस्तपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला दोन तीन वेळेस. त्यानंतर सुती कपड्यावर फॅनच्या खाली एक तासभर आपल्याला हा वाळत घालायचा आहे, पूर्ण कढीपत्त्याचं पाणी निथळेपर्यंत. कढीपत्ता या या प्रकारे छोट्या छोट्या दांड्या ह्या तोडून घ्यायच्या, त्यामुळे काय होतं, लवकर पाणी त्याच्यातलं निचरून जातं. तुम्ही बघू शकता एक तासानंतर पूर्णपणे याच्यामधलं पाणी निथळून गेलेलं आहे. त्यानंतर कढीपत्त्याचा जो पाला आहे तो त्याच्या दांडीपासून वेगळा करायचा एका ताटामध्ये किंवा तुम्ही एका बाउलमध्ये करू शकता या प्रकारे. आणि घरातल्या घरात याला तीन दिवसापर्यंत वाळवायचं, जोपर्यंत हा पूर्ण कडकडीत वाळत नाही तोपर्यंत. याला उन्हात बिलकुल ठेवायचं नाही. तुम्ही जर उन्हात ठेवलं त्याचा रंग पूर्ण निघून जाईल आणि कढीपत्त्याचा तो वास आणि तो रंग राहणार नाही. घरातल्या घरात उन्हाळा असल्यामुळे तो लवकर कडकडीत वाळला. तिसऱ्या दिवशी एवढा वाळून माझा कढीपत्ता तयार होता. त्यानंतर काहीही करायचं नाही, मस्त मिक्सरच्या भांड्यात घालून याची बारीक पावडर बनवायची. मस्त छान पावडर बनवून तयार होते. सहा महिन्यापर्यंत टिकते. एका हवाबंद बाटलीत भरून ठेवायची. हव्या त्या भाजीला तुम्ही फोडणीमध्ये जसं आपण लाल तिखट घालतो तसं कढीपत्त्याची थोडीशी पावडर घालायची, छान वास आणि चव लागते. शिवाय तुम्ही केस गळतीसाठी तेलामध्ये मिक्स करून किंवा मेहंदीमध्ये मिक्स करून डोक्याला सुद्धा लावू शकता. एकदा या प्रकारे कढीपत्ता साठवून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यावर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.